खाजगी सावकारांविरोधात महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे ठाण्यात तीव्र आंदोलन. महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या ठाणे शहराच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता निबंधक उपनिबंधक कार्यालय ठाणे येथे खाजगी सावकार आणि वित्तीय संस्थांच्या जुलमी कारभाराविरोधात तीव्र निषेध धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी केले. यावेळी त्यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करत कर्जदार आणि सावकारांच्या अन्यायकारक वागणुकीविरोधात आवाज उठवला. त्यानंतर उपनिबंधक किशोर मांडे यांना निवेदन देण्यात आले. मांडे यांनी मागण्यांवर सहानुभूतीपूर्वक विचार करून न्याय नक्की मिळेल असे आश्वासन दिले. याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश नेते वाघमारे साहेब, लोखंडे साहेब, प्रदेश संघटक मधुकर मोरे, माजी जिल्हाध्यक्ष धनाजी सुरोसे, ठाणे जिल्हा प्रमुख सचिन यादव, ठाणे शहर प्रमुख राजेश बामणे, रिपब्लिकन सेना ठाणे जिल्हा प्रमुख व ज्येष्ठ पत्रकार आबासाहेब चासकर, सामाजिक कार्यकर्ते रामेश्वर बचाटे तसेच ओबीसी पॅन्थरचे महाराष्ट्र प्रदेश प्रतिनिधी सिद्धांत चासकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सचिन यादव आणि राजेश बामणे यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करत अन्यायाविरुद्ध लढा अधिक तीव्र करण्याचे आवाहन केले. तर आबासाहेब चासकर आणि धनाजी सुरोसे यांनी शासकीय व्यवस्थेला जा जाब विचारत प्रशासनाच्या दुर्लक्षावर कठोर टीका केली. या आंदोलनात महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलन शांततेत पार पडले असून प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले.
मागण्या आमच्या अशा आहेत की खाजगी सावकारी जी ठाणे शहरामध्ये चाललेली आहे आणि ती महिना दहा टक्केप्रमाणे वसुली करतायत. वेळी अपेळी लोकांच्या घरी जातात, स्त्रिया घरात असताना एकट्या बघून लोक दोन दोन तीन तीन पुरुष घरात जातात आणि धमकी देऊन पैसे वसूल करण्याचं काम करतात. दुसरं, वसुली अधिकारी स्वतःचे जे एकशे एकचा दाखला हा निबंधक देतात, त्यानंतर त्या वसुली दाखल्याचा बेकायदेशीरपणे वापर केला जातोय. पेन्शन खाती सुद्धा थांबवली जात आहेत, जे की पेन्शन खातं हा त्याचं उदरनिर्वाहाचं साधन असतं, आयुष्यभर सेवा केल्यानंतरचं, ते सुद्धा थांबवण्याचं कुकर्म, घाणेरडं कर्म हे यांच्या एकशे एकच्या दाखल्याच्या आणि यांच्या आशीर्वादाने वसुली अधिकारी करतायत. आम्ही याबाबतच्या तक्रारी वेळोवेळी निबंधकांना दिलेल्या होत्या, पण निबंधक सुद्धा त्याकडे डोळेझाक करतात आणि असे जे चुकीचं काम करणारे वसुली अधिकारी आहेत त्यांना पाठीशी घातल्यामुळे हा सगळा काळा बाजार फोफावलेला आहे. आणि या लाचखोर भ्रष्टाचाऱ्यांना, भ्रष्टाचार अधिकारी जे आहेत त्यांना या गोष्टींची जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही त्यांच्या कार्यालयासमोर हा मोर्चा आणलेला आहे. आज आम्ही मागण्यांचं निवेदन देणार आहे. काही इथे लोक स्वतः आलेले आहेत. इथे गोराई पतपेढीचे त्यांच्या मिसेसला मिळणारी पेन्शन सुद्धा थांबवण्याची इथे उदाहरणं आहेत. आज आम्ही या निबंधकांना विचारणार आहे, आजच्या आज काय ऍक्शन घेणार का, आणि नाही घेतली तर संघटना संघटनेच्या पद्धतीने तुम्हाला तुमची जागा दाखवायला आम्ही सक्षम आहे. तुम्ही फक्त सांगा की खाजगी सावकारांचा बंदोबस्त आम्ही करू शकत नाही, आम्ही सक्षम आहे. वेळ प्रसंगी केसेस झाल्या चालतील, कारवाई झाल्या तरी चालतील, आम्ही त्या खाजगी सावकारांसकट भ्रष्ट अधिकाऱ्यांचा बंदोबस्त करण्याची तयारी ठेवून आज आम्ही आलेलो आहे.